मित्र हो, कालच रक्षाबंधनाचा सण पार पडला. हजारो महिलांनी मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना राख्या बांधल्या आणि माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यभरात लागू झाली. त्याला अवघे काही तास उलटतात ना उलटतात तोच ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरमध्ये एक संतापजनक घटना घडलेली आहे. चार वर्ष आणि सहा वर्ष वयाच्या दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि आता सगळं badlapur आणि मध्य रेल्वेची संपूर्ण रेल्वे वाहतूक यांचे तीन तेरा वाजलेले आहेत. हजारो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या होमपिचवरच हा गिधाडांनी कसा थैमान घातलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांचा हंटर नेमका कुठे हरवला आहे असा प्रश्न या बदलापूरकरांना आणि ठाणेकरांना पडेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काय घडलंय नेमकं हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, ही घटना ऐकल्यानंतर तुमच्या अंगाचा तिळपापड झाला नाही तर तुम्ही तुमच्या संवेदना तपासून पाहायला हव्यात असं मला वाटतं. बदलापूरमध्ये असलेल्या एका प्रतिष्ठित, मित्र हो, मी कोणत्याही संस्थेचं नाव घेण्याच्या शक्यतो बाजूने नसतो, कारण अशी घटना घडल्यानंतर ती संस्था बदनाम होते असं मला स्वतःला वाटतं. शिक्षकांचं किंवा कर्मचाऱ्यांचं नाव घेऊ नये असं मला वाटतं. पण मुख्यमंत्र्यांच्या होमपिचवर जो काही पाशवी गिधाडांनी धुमाकूळ घातलेला आहे त्याच्यावर आता बोलणं खूपच गरजेचं झालेलं आहे. आणि मला प्रश्न पडतोय की आता मुख्यमंत्री आपला तिसरा डोळा उघडणार की नाहीत. याचं कारण असं आहे की आतापर्यंत इथे हजारो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. गेले दोन तास उपनगरीय रेल्वे ठप्प आहे आणि इथल्या बदलापूरमधल्या आदर्श विद्यालय या शाळेमध्ये अत्यंत नीच पद्धतीने एका शिपायाने दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केलेला आहे. ही घटना तेरा ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान घडली. त्यानंतर या घटनेच्या संदर्भात मनसेने आवाज उठवलाय मित्र हो, लक्षात ठेवा. आणि मनसेचे जे काही तिथले स्थानिक पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी या शाळेला धारेवर धरलंय. पण प्रत्यक्षात मग ज्या वेळेला अठरा ऑगस्टला या संदर्भात तक्रार करण्यासाठी पालक ज्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले त्यावेळेला त्यांना बारा तास ताटकळत बसवण्यात आलं होतं, हे देखील इथे नमूद करायला हवंय. आता मुख्यमंत्री काही वाहिन्यांशी बोलले, मुख्यमंत्र्यांच्या प्रमाणे शालेय शिक्षण मंत्री पण बोलले, काही महत्त्वाचे नेते बोलले, devendra fadnavis बोलले. पण या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं जर काय असेल तर या शाळेवर अत्यंत कडक कारवाई केली गेली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी किमतीमध्ये किंवा कमी वेतनामध्ये जे कर्मचारी नेमण्यासाठी कंत्राट घेणाऱ्या ज्या संस्था नियुक्त केल्या जातात शाळे शाळांमधून, त्याच्याबद्दल देखील आता काही मार्गदर्शक तत्व निर्माण करण्याची गरज आहे. आता हा जो आरोपी आहे, मी मित्र हो तुम्हाला आरोपीचं नावही सांगणार आहे. या आरोपीचं नाव आहे अक्षय रामा शिंदे हा तिथे सफाई कर्मचारी होता. त्याने या दोन मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शाळेमधले सी सी टी व्ही बंद होते. आता या शा या शाळांमधून की विशेषतः जिथे मुलींच्या शाळा आहेत किंवा जिथे महिला कॉलेजेस आहेत तिथे सती सावित्री समिती स्थापन करण्याचे आठ महिन्यापूर्वी शालेय शिक्षण मंत्र्यांनी आदेश दिले होते. पण या आदेशाला अक्षरशः केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न हा काही संस्थांनी केलेला आहे. आता इथे ज्या वेळेला हे प्रचंड मोठ्या संख्येनं पालक रेल्वे मार्गावर आलेले आहेत, रस्त्यावर आलेले आहेत. बघा, ही घटना घडली अत्यंत दुर्दैवी, अत्यंत संतापजनक, अंगाचा तिळपापड करणारी घटना आहे, हे खरं आहे. पण हजारो लोक ज्या वेळेला रस्त्यावर आलेले आहेत, पोलीस प्रयत्न करतायत, पण याला पोलीसही जबाबदार आहेत. माझा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो, ज्या महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षकाने या सगळ्या प्रकरणात लक्ष घालायला बारा तासांचा वेळ घेतला, तिची फक्त बदली का केली, तिला निलंबित का केलं नाही? जोपर्यंत गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री अत्यंत तडकेफड निर्णय घेणार नाहीत तोपर्यंत समित्या आणि त्याचे जे गोल गोल चर्चा आणि अहवाल याच गोष्टींमध्ये अडकून पडलं जाईल आणि ही सगळी व्यवस्था अडकून पडेल. हा जो पालकांचा संताप आहे हा संताप चुकीचा नाहीये. पण आता याच्यापेक्षा आणखी एक गोष्ट तिथे काय घडते की या सगळ्या संतापाचा दुरुपयोग करणारे काही घटक या गर्दीमध्ये आहेत, ज्यांनी आता टायर जाळणं किंवा तोडफोड करणं अशा गोष्टी सुरू केलेल्या आहेत की ज्याच्यामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. किंबहुना ती झालेलीच आहे. इथे वरिष्ठ पोलीस अधिकारी या घटनास्थळी पोहोचलेले आहेत, badlapur बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि हे सगळं होत असताना जर आपण पाहिलं तर आता वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये महिलांवरच्या अत्याचाराच्या संदर्भात चौकशी करण्यासाठी विशाखा समितीची स्थापना केली जाते. आता अशीच विशाखा समिती ही शाळांमधून देखील स्थापन करण्याचे आदेश हे शालेय शिक्षण मंत्र्यांनी दिलेले आहेत. बघा, शालेय शिक्षण मंत्री असो किंवा गृहमंत्री असो, मुख्यमंत्री असो, हे या सगळ्या गोष्टींबद्दल जागरूक आहेत किंवा काम करतायत हे जरी खरं असलं तरी याच्यातला एक आणखी महत्त्वाचा मुद्दा बघा, कलकत्त्यामध्ये ज्या डॉक्टर मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला तिथे देखील एफ आय आर नोंदवण्यासाठी म्हणजे प्राथमिक जे रिपोर्ट आहे तो नोंदवून घेण्यासाठी देखील उशीर केला गेला. याच्याबद्दल पोलिसांना कोर्टाने झापलेलं आहे. पोलिसांची पूर्णपणे बिनवस्त्राची चंपी केलेली आहे कोर्टाने. आणि आता इथे काय सांगितलं जात आहे की हे फास्ट ट्रॅकवर चालवलं जाणार आहे, याच्यावरती एक चांगला प्रॉसिक्युटर दिला जाणार आहे, हे सगळं खरं आहे. पण त्या पोलीस अधिकारी महिलेला फक्त बदली करून का सोडलं गेलेलं आहे हा देखील इथे प्रश्न आहे. याचं कारण काय बघा, ही सग आता हे होत असताना मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांचा जो मतदारसंघ आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा, त्यांच्या मतदारसंघात काय येतंय? कळवा रुग्णालय येतंय. तिथे आता एका गतिमंद मुलीचाही विनयभंग करण्यात आलेला आहे. त्या विनयभंग करणाऱ्या मुला त्या तरुणाला तिथल्या सुरक्षा रक्षकाने चोप दिलेला आहे. पण ही जी काही गिधाडं सगळीकडे आपले पंख पसरून अगदी निष्पाप जीवांचे लचके तोडण्यासाठी जी काही सरावलेली आहेत यांच्या बाबतीत आता सरकारने अधिक आक्रमक होण्याची गरज आहे. आणि सरकार तसं होत नाहीये मित्र हो, हे लक्षात घ्या. म्हणजे त्यातले सत्तेतले कोण आहेत, विरोधकातले कोण आहेत हे जरी खरं असलं तरी कायद्यात हे बसत नाही. हे यासाठी अहवाल मागवावा लागेल, यासाठी समिती नेमावी लागेल. आता अविनाश जाधव जे मनसेचे नेते आहेत त्यांनी एक मागणी केली आहे की अशा लोकांचा एन्काउंटर करा. तर अविनाश जाधव हे मी तुम्हाला एक प्रतिकात्मक उत्तर दिलेलं आहे, पण ज्या मुलीच्या वरती किंवा ज्या कुटुंबावरती हा प्रसंग आलेला आहे तो प्रसंग ज्या वेळेला ही निर्णय घेणारी मंडळी माझ्या कुटुंबावर आलाय असं म्हणून जेव्हा त्या प्रसंगाकडे पाहतील त्यावेळेला यातून काहीतरी समोर येऊ शकेल. आता badlapur बंदची हाक तर देण्यात आलेली आहे, यासाठी मुख्यमंत्र्यांनी कडक आदेश देऊन सगळ्या गोष्टी ॲक्टिवेट केलेल्या आहेत किंवा त्यांनी संचलित केलेल्या आहेत. पण प्रश्न हा आहे की याच्यासाठी बघा, हे सगळं जर एखादा पुरुष अधिकारी असता, पोलीस अधिकारी, तर तुम्ही आम्ही काय म्हटलं असतं की पुरुष पोलीस अधिकारी आहे म्हणून हे सगळं घडलं. पण तिथे महिला अधिकारी असतानाही जर पोलीस कर्मचाऱ्यांकडून अशा पद्धतीची घटना घडत असेल तर मग कोलकाता घटनेबद्दल न्यायालयाने जी पोलिसांची चंपी केली तशा चंपीची गरज ही महाराष्ट्र पोलिसांची होणं गरजेचं आहे. आणि गृहमंत्री असो, devendra fadnavis असो किंवा आणखी कोणी असो, या सगळ्या पोलीस यंत्रणेवरचा कंट्रोलच सुटलेला आहे असं माझं मत आहे. आणि हे मी का सांगतोय तर याचं उदाहरण एक देतो आणि इथेच थांबतो, कारण गोष्ट वेगळी आहे, प्रसंग बाका आहे. परवा एका कार्यक्रमासाठी devendra fadnavis हे पार्ल्यामध्ये कार्यक्रम होता, कुठे? बांद्र्याला, रंगशारदामध्ये, आणि गृहमंत्री पोहोचले कुठे? आधी पार्ल्याला. सो हे कसं होऊ शकतं? जर गृहमंत्र्याच्या बाबतीत इतकी हेळसांड होऊ शकते तर मग हेच पोलीस या अशा चिमुकल्या कोवळ्या कळ्यांच्या सुरक्षेसाठी नेमकं काय करू शकणार आहेत? आता हजारो लोक ज्या वेळेला रेल्वे मार्गावर उतरलेले आहेत, अनेक एक्सप्रेस रद्द झालेले आहेत, इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झालेला आहे. आणि हा तणाव आता कसा निवळवायचा याच्यासाठी पोलीस यंत्रणा जी काय आपले यथाशक्ती प्रयत्न करेल ते करेलच, पण त्याचप्रमाणे आता राजकीय नेत्यांच्या पायाखालची जमीन देखील संतापलेली आहे, कारण आता लोकांच्या संयमाचा बांध सुटलेला आहे, बांध तुटलेला आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो, ही अशी बोटचेपे कारवाई की बदली केली, या विभागातून साईड पोस्टिंगला टाकलं, असं करण्यापेक्षा जोपर्यंत पोलिसांवर राज्यकर्त्यांचा दरारा राहणार नाही तोपर्यंत या घटना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पोलीस आणि राजकारण्यांना दोन मिनिटं बाजूला ठेवा, पण मित्र हो, तुम्ही आम्ही ज्या वेळेला समाजात वावरतोय त्या वेळेला ही अशी गिधाडं तुम्हाला कुठेही जर फिरताना वावरताना दिसली तर तुम्ही मला काय करायचंय, माझं काय घेणं देणं असं म्हणण्यापेक्षा या घटनांकडे जर डोळसपणे बघण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की या ज्या कोवळ्या कळ्या खुडण्याचं काम या काही विकृत मंडळींकडून सुरू आहे त्याला कुठेतरी चाप बसू शकेल. बघा, डॉक्टर असो, पोलीस असो, वकील असो किंवा इतर कोणताही शिक्षक असो, इतर कोणताही घटक हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे एका घटकाने दुसऱ्या घटकाचे लचके तोडणं हे केव्हाच योग्य नाहीये. आता चार कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. मुख्याध्यापिक मुख्याध्यापिका ज्या आहेत आठवले त्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे दीपाली देशपांडे, कामिनी गायकर आणि निर्मला भोळे या चौघींना म्हणजे घरी पाठवण्यात आलेलं आहे. पण यांना घरी पाठवून ज्या संस्थेच्या सीसीटीव्ही फुट सीसीटीव्हीची यंत्रणा बंद होती तिथे काय होणार आहे? त्यामुळे राज्यात असलेल्या हजारो शाळांच्या बाबतीत सरकारने अत्यंत कडक ऑडिट करणं आणि गोल गोल बोलणाऱ्या गोगलगाईसारख्या शिक्षण मंत्र्यांना सरळ थेट आणि अचूक बोलायला भाग पाडणं हाच आता या सगळ्या समोरचा उपाय आहे. अन्यथा अशा घटना थांबणार नाहीत. आणि यासाठी आता जसे हजारो लोक या रेल्वे मार्गावर उतरले आहेत त्या हजारो डोळ्यांनी जर आपल्या समाजाकडे बघायचं ठरवलं तर मला असं वाटतं की या घटना रोखल्या जाऊ शकतील. पण त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा तिसरा डोळा उघडणं हे खूपच गरजेचं आहे. अन्यथा सब कुछ चलता है असंच या समाजात आणि राज्यातही सुरू राहील. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, ही जी संपूर्ण घटना आहे ही चीड आणणारी आहे, पण ह्या चीड आणणाऱ्या घटनेच्या बाबतीत पोलिसांनी आणि त्या शालेय शिक्षण संस्था जी आहे त्या संस्थेने जे काही केलेलं आहे याच्याबद्दल आपलं काय मत आहे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि जसं मी आपल्याला म्हटलं की हे सगळं पोलीस, राजकारणी, सरकार करत असताना आपणही उघड्या डोळ्यांनी समाजाकडे बघणं गरजेचं आहे. आपलं या बाबतीतलं काय मत आहे आम्हाला कळवा आणि अशाच काही घटना आपल्या अवतीभोवती घडू नये म्हणून सतत सजग राहा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.